मंत्री पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा जो आहे तो उद्या सावरगाव या ठिकाणी होणार आहे. मात्र या ठिकाणी पाहिलं गेलं तर पूर्ण सावरगाव जे आहे ते या ठिकाणी सज्ज झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. तर आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून जर पाहिलं गेलं तर तीन ते चार एल ई डी जे आहेत ते या ठिकाणी उभारण्यात आले आहेत. मात्र इथल्या दसरा मेळावा ऐकण्यासाठी जे आलेले लोक आहेत, नागरिक आहेत, भक्त आहेत, त्यांनी कुठली गैरसोय होऊ नये याचा विचार पुरेपूर केलेला आहे. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भोंग्यांची देखील व्यवस्था जी की आहे ती केली गेली. मात्र शेवटच्या व्यक्तीपर्यंत आवाज जो आहे तो मंत्री पंकजा मुंडे असतो किंवा इथं येणारा प्रत्येक व्यक्तीचा आवाज प्रत्येकाच्या कानी जावा यासाठी व्यवस्था जी आहे ते या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं केल्याचं देखील पाहायला मिळतंय. माझ्यासोबत स्थानिकचे काही नागरिक देखील माझ्यासोबत आहेत, गोलार साहेब माझ्यासोबत आहेत. काय किती दिवसापासूनची ही तयारी?
चालू वर्षाचा दसरा मेळावा अतिवृष्टी असल्यामुळं फार दिवस झालेले नाही आहेत. थोड्या दिवसात म्हणजे ह्या दोन तीन दिवसातच म्हणजे पाऊस कमी झाल्यामुळं म दसरा मेळाव्याची तयारी केली. तयारी केली म्हणजे मैदान पहिलेच आहे, मंदिर पहिलेच आहे, पंचवीस फुटाची मूर्ती ताईसाहेबांना घोषणा केल्यावर त्याच वर्षी बसवलेली आहे. बाकीचे बारीक सारीक कामं होते ते झालेत. सगळ्यात मुख्य म्हणजे पार्किंगची व्यवस्था, कारण या आठेगाव पुठ्ठ्यामध्ये पावसाचं प्रमाण जास्त असतं, थंडीचं प्रमाण जास्त असतं आणि गाड्या पार्किंगला लावायला पा म्हणजे रोडच्या खाली जर गेलं सगळे रानं उपाळलेले आहेत. ती फार मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला काळजी आहे. गावापासून दोन किलोमीटर अंतर, दीड किलोमीटर अंतरावर डोंगराळ भाग आहे, तिथे एक पार्किंगची व्यवस्था केली. पाठीमागं सावरगावच्या आष्टी रोडला एक पार्किंगची व्यवस्था केली आहे. ताईसाहेब दरवर्षी हेलिकॉप्टर येत असते, ते हेलिपॅड तयार केलेला आहे, स्टेज तयार केलेला आहे, पाण्याची व्यवस्था झाली, नाश्त्याची व्यवस्था. आज दिवसभर ग्रामस्थांनी येणाऱ्या भाविक भक्तांना सर्वांना जेवणाची सोय केली. अशा पद्धतीची तयारी जोरात चालू आहे.
उद्या किती लोकांचा स्वयंपाक या ठिकाणी भक्तांचा वगैरे केला जाणार असं काय?
गावातल्या संपूर्ण लोकांनी म्हणजे प्रत्येकाच्या घरोघरून भाकरी, शिरा, पोहे ज्याला जसं जमन तसं पूर्ण करायचं. मात्र इथं येणाऱ्या ह्या पाच पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर जे गाव आहेत त्या प्रत्येक ठिकाणी स्टॉल लावून वेगवेगळ्या पद्धतीनं पाणी, चहा, नाश्ता देण्याची सोय दरवर्षी करत आहेत आणि चालू वर्षी जरा प्रमाण जास्त आहे ते करण्याचे.
कोणकोणत्या ठिकाणी फुलांनी वगैरे सजवण्यात आले मंदिर वगैरे?
मग इथंच भगवान भक्तीगड ह्या ठिकाणीच पूर्ण फुलांची त्याची सजावट केली जाणार.
गाभाऱ्यामध्ये देखील आणखीन ऑर्डर
मग आतच गाभाऱ्यामध्ये आणि हा स
गाभाऱ्यामध्ये कोण कोण मान्यवर उपस्थित राहणार आहेत असं काही माहिती वगैरे आली नाही?
नाही, बाकी ताई फक्त पंकजा ताई आणि धनुभाऊ एक, बाकीचं नाही सांग.
आता मागच्या वर्षीचा दसरा मेळावा आणि या वर्षीचा दसरा मेळावा काय वेगळं तुम्हाला पाहायला मिळतं?
यावर्षी दसरा मेळावा हे अतिवृष्टीमुळं स म्हणजे सर्वसाधारण म्हणजे कमी खर्चाच्या मा कमी प्रमाणात, बाकी काही फ्लेक्स इकडं तिकडं काही दि दिसत नाहीत, काही नाही, बॅनरबाजी बिलकुल नाही.
म्हणजे बॅनरबाजी कमी प्रमाणामध्ये.
हां, आणि एकदम साधेपणानं, पण समाज अगदी भरपूर येणार आहे.
गावचे एक उपसरपंच आहेत, बाहेरून आलेल्या भाविकांची नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून काय काय नेमकं उपाययोजना वगैरे इथे करण्यात आली?
सकाळी इथं नाश्त्याची व्यवस्था असते आणि बाकी बाकी पार्किंग व्यवस्था,
पार्किंग किती किती ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली?
पार्किंग प्रत्येक रस्ते इथे येणार आहे, इकडं आष्टीकडून, इकडून पाटोद्याकडून येणारा, इकडं चिखलीकडून, ह्या सर्व रोडवरती व्यवस्था केलेली पार्किंगची.
पंकजा मुंडेंनी काय बोलावं अपेक्षित आहे?
खरं म्हणजे ताईचं बहुजनासाठी किंवा ऊसतोड कामगारासाठी आतापर्यंत सर्व काही फोकस त्यावरच असतो त्यांचा. आणि पूर परिस्थितीविषयी काही लोकांच्या शेतकऱ्यांना काय आर्थिक मदत काय होईल असं काहीतरी.
म्हणजे चांगल्या पद्धतीची घोषणा होईल असं अपेक्षित आहे.
हां हां.
हम्म?
पंकजाताईचं भाषण ऐकायचं तर चांगले चांगले राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारी माणसं आहेत.
सरकारचा चांगला निरोप देखील घेऊन त्या उद्या येतील आणि या गडावरून ते शेतकऱ्यांशी सगळ्यांशी संवाद चांगल्या पद्धतीने साधतील.
हो, नक्की नक्की. सरकारमध्ये तर ते कॅबिनेट मंत्री आहेत, संघर्ष योद्धा लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांची मुलगी आहे. पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि अमित शाह यांच्याबरोबर चांगले संबंध आहेत. इथं फडणवीस साहेबाबरोबर चांगल्या पद्धतीने काम करतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, पंकजाताई ह्या लेडीज आहेत, महिला आहेत, सर्व भाषेवर त्यांचं कमांड आहे. अमेरिकेला राहिल्यामुळं इंग्रजी, राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये म्हणजे एक सामान्य कुटुंबातली मुलगी मराठी भाषा, हिंदी भाषा ह्या सर्व भाषेवर कमांड असल्यामुळं आणि ग्रामीण भागातून शेतकऱ्यांची जाणीव असल्यामुळं ताईचं भाषण आणि भगवान बाबाचं त्या दिवशी दसरा मेळावा हे एक ऊर्जा निर्माण होण्याचं योगायोग आहे, एक चैतन्य निर्माण होण्याचं योगायोग आहे. आणि एक वर्षातून एक दिवस या महामानवासाठी द्यायचा आणि मग कोण काय म्हणतंय याकडं लक्ष देण्यासाठी म्हणजे ताईसाहेबाचं भाषण बोलणं हे एक शाबासकीचं काम असतं. आणि हे देवाणघेवाण आहे विचाराची. उद्या सोनं लुटायचं, सोनं द्यायचं, सोनं घ्यायचं, ही एक पंकजाताईच्या शुभेच्छा, जनतेचा त्यांना आशीर्वाद, ही एक मोठी गोष्ट आहे. ही ताईसाहेबाच्याच बाबतीत नाही तर ऑल देशातल्या दसरा सण फार मोठ्या प्रमाणात साजरा होतोय आणि अनेक नेत्यांचे अनेक पक्षांचे वेगवेगळे दसरा मेळावे होते. मात्र हा दसरा मेळावा ऊसतोडणी कामगारांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे, शेतमजुरांचा आहे. महाराष्ट्रभर बीड जिल्ह्यातले वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे माणसं मॅजॉरिटीने बहुसंख्येने या दसरा मेळाव्याला येतात. हे मात्र विशेष दसरा मेळाव्याचं आहे.
धन्यवाद. येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र हा पूर्ण परिसर जो आहे तो भाविकांसाठी या ठिकाणी सज्ज करण्यात आलेला आहे. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र पंकजा मुंडे उद्या काय बोलतील याकडं मात्र सर्व महाराष्ट्राचंच लक्ष लागलं गेलंय. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुबडिया, सावरगाव घाट.